रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णवमध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या वतीनं राष्ट्रीय एकता दौड उत्साहात. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त आणि राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देण्यासाठी जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या वतीनं राष्ट्रीय एकता दौड उत्साहात संपन्न झाली. जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या नेतृत्वाखालील श्री सिद्धेश्वर मंदिर येथून दौडला प्रारंभ झाला. ही दौड रेल्वे स्टेशन रोड, क्रांती चौक, शिरोळ वाडी रोड मार्गे दसरा चौक स्टेडियम येथे समारोप झाला. एक भारत श्रेष्ठ भारत आणि हम सब एक है या घोषणांनी दौड मार्ग दुमदुमून गेला.
दौडच्या सुरुवातीस स्वागत व प्रास्ताविक पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी केलं. या प्रसंगी ते म्हणाले, राष्ट्रीय एकता दौड ही देशातील ऐक्य, भाईचारा व राष्ट्रप्रेम दृढ करणारी परंपरा आहे. सर्व नागरिकांनी एकजुटीने राहणं हीच खरी देशभक्ती आहे. यावेळी शिरोळ तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर पांडुरंग खटावकर व रमेश यळगुडकर यांनी मनोगत व्यक्त केलं. सूत्रसंचालन कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर प्रभाकर माने यांनी केलं. आभार पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी मानले. या उपक्रमात जयसिंगपूर कॉलेजचे कॉलेज राष्ट्रीय सेवा योजना विभाग, N S S, Laxminarayan Malu high school N C C unit, rotary club Jaysingpur, Jaysingpur police ठाण्याचे अधिकारी व अंमलदार, होमगार्ड पथक, R B sports academy, N C C officer S M Bhosale, doctor Atiq Patel, Chandrakant Bapu Jadhav, Rajendra Daingade, Dadaso Patil Chinchwadkar, Sachin Kadapure, Milind Bhide व सचिन ताडे, संतोष खामकर व अन्य नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.